कष्टातून संसार फुलविला, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला, आजही तुमची वाट पाहतो आहो, यावे पुन्हा जन्माला. स्वर्गीय गंगा भागीरथी लक्ष्मीबाई कुशाबा साळवे वय वर्ष 103 यांचे बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी दुःखद निधन झाले असून त्यांचा दशक्रिया विधी रविवार दिनांक 23/2/2025 रोजी सकाळी 7:30 वाजता कुकडी नदी तीरावर साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होईल. प्रवचन हरिभक्त परायण सुरेश महाराज बुट्टे, साकोरी. शोकाकुल नंदकिशोर कुशाबा साळवे, रंजना पोपट पिंगट, अलका भागाजी उचाळे, मीरा बन्सी पिंगट, सत्यभामा गेनभाऊ कांदळकर, साधना अरुण खोमणे, बाप्पू कोंडीबा साळवे, पांडुरंग बाबूराव साळवे, रामचंद्र विठ्ठल पिंगट, राजेंद्र बबन पिंगट, बाबाजी पांडुरंग साळवे, गणेश बापू साळवे, ऋषिकेश नंदकिशोर साळवे. समस्त साळवे परिवार, आप्तेष्ट व नातेवाईक, समस्त ग्रामस्थ, साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.